गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं तो आरोप करत आहे आणि त्याचं उत्तर आता आम्ही कोर्टातून देऊ. तोडीबाज, सेटलमेंटबाज, खोके हे सगळे आता कोर्टात घेऊ आणि ही लढाई आता कोर्टात नेल्याशिवाय पर्याय नाही, कारण उचलली जीभ आणि लावली टाळूला असं करून चालणार नाही. त्याला एक व्यवस्थित उत्तर कोर्टातूनच दिलं पाहिजे. दुसरं, त्याच्या या वक्तव्यामुळेच नवनीतजी राणा पडलेले आहे. ही त्यांची घरातलं शीतयुद्ध आहे. नेहमी नेहमी नवनीत राणा टीव्हीवर दिसायच्या, राणा थोडा दबून गेला. वाटतं स्वाभिमान पार्टीनंच बीजेपीच्या नवनीतजी राणाला पाडलं. अंतर्गत कलह आहे आणि आपल्या घरचाच व्यक्ती मोठा होताना राणाला ते भावलं दिसत नाही आणि म्हणून स्वाभिमान पार्टीसुद्धा राणा आपल्या पत्नीसाठी सोडू शकले नाही. त्याचाही किती परिणाम झाला असेल का, बायको बीजेपीमध्ये, म्हणजे आमच्या बहीण ज्या आहे त्या बीजेपीमध्ये आणि जवईबुवा इकडे स्वाभिमान पार्टीमध्ये, तर याच्यामुळं फसगत झाली, लोकांना मोठा प्रश्न पडला का उद्या जर भाजपचं सरकार नाही आलं तर मग पुन्हा स्वाभिमान आघाडीत जाऊन बसेल. कारण मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर राणा आणि नवनीतजी निवडून आल्या, एकूण फ्लाईटमध्ये बसल्या, निकाल ऐकून उतरल्याबरोबर मोदीजीला भेटल्या. ज्या ताटात ते खाल्लं तिथं शेणभरे लागू दिला नाही त्यांनी, तिथंच हात धुवून मोकळं होऊन गेले.
तुमच्यावर तुम्ही कपटे असल्याचा आरोप केला. तुम्ही महायुतीकडे 20 जागा मागताय आणि महायुतीला ब्लॅकमेल करताय.
जे नालायक आहे, जे नालायक आहे त्याच्यासाठी आम्ही कपटेच आहोत. कपट्यापेक्षाही जसा अफजल खान छत्रपतीनं फाडला होता ना, ज्या अफजल खानाच्या कपटी भावनेमुळं, तसं आम्ही नेहमी फाडत असतो, त्याच्यात आम्ही कुठं मागं पडत नाही.
आता ते म्हणतात की जिल्ह्याच्या विकासासाठी काय निधी पाहिजे असला तर वानखेडेंनी आम्हाला सांगावं.
ते वानखडे त्यांचा प्रश्न आहे. वानखडेंनी त्यांना विचारून सांगावं, काही लागावं, त्यांनी किती निधी आणला ते तर लोकांना माहीतच आहे. त्याच्यानं मला वाटते खासदार आहे, ते आमदार होते, त्यांना माहीत ते कसा निधी आणेल, कोणाला विचारून आणला पाहिजे. त्याला रवी राणाला सांगायची काही गरज नाही.
एकूणच त्यांच्या आरोपावर काय सांगाल? जे उठसूट आरोप सुरू आहे.
मला असं वाटतं हे उठसूट आरोप आहे. मानसिकता संतुलन गेलेलं एकंदरीत चित्र आहे. पराभव पचवता आला नाही आणि स्वतःच्यामुळं पराभव झाला आहे हे राणाला समजून गेलेलं आहे. थोडं घरात वाद झाला का ते बच्चू कडू बच्चू कडू करून बाहेर निघते. आजच्या पत्रकार परिषदमध्ये त्यांना 108 वेळा बच्चू कडूचं नाव घेतलं. त्यांना मलाच डॉक्टरला पाठवावं लागेल.
थोडं काय होतंय का, घरातले वाद पण थांबवावं लागेल त्यांच्या पुढे, कारण ते काय ताई आमच्या त्यांना बजावत असेल, तेरे लिए, तुझ्यामुळे मी पडलो, तुझ्यामुळे पडलो. हा ते काफर.